महापालिका निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवारांची यादी शनिवारी जाहीर होणार आहे. निवड समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका जागेसाठी दोन नावांची यादी आज सादर केली असून याबाबत युतीच्या नेत्यांशी चर्चा करून अंतिम नावे निश्चित करण्यात येणार आहेत. महापालिका निवडणूक महायुती लढवणार असून 78 जागांसाठी उमेदवार निश्चित करण्यासाठी भाजपच्या सुकाणू समितीची बैठक काल आणि आज पार पडली. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या रिपाई आणि जनसुराज्य शक्ती पक्षाकडून प्रत्येकी 8 जागांची मागणी करण्यात आली आहे. मित्र पक्षांसाठी किती जागा सोडायच्या, भाजपनं किती लढवायच्या यावर भाजपच्या सुकाणू समितीमध्ये गेले 2 दिवस चर्चा करण्यात आली. यानंतर आज उमेदवारांच्या नावांची यादी भाजपच्या निवड समितीकडून निश्चित केली आहे. उमेदवार निवड समितीमध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, प्रदेश उपाध्यक्ष आणि निवडणूक प्रभारी शेखर इनामदार, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे आणि शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांचा समावेश आहे. सांगली महापालिकेसाठी महायुतीच्या उमेदवारांची एका जागेसाठी 2 नावांची शिफारस असलेली यादी मुख्यमंत्री फडणवीस यांना आज देण्यात आली आहे. उद्या आणि परवा महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून शनिवारी उमेदवारांची यादी जाहीर केली जाईल, असे भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांनी सांगितले. दरम्यान महापालिका निवडणुकीसाठी अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज घेतले असून जर पक्षाकडून उमेदवारी नाकारली तर अपक्ष उमेदवारी दाखल करण्याचा पर्याय ठेवला आहे. यामुळे यादी जाहीर झाल्यानंतर बंडखोरी रोखणे हे आव्हान ठरणार आहे. यासाठी स्वीकृत सदस्य, शिक्षण मंडळ सदस्यपदाची संधी देण्याचा शब्द देऊन समजूत काढण्याचे प्रयत्न केले जातील, असेही पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.